तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यात खाण व्यवसायाचा विस्तार, कायदेशीरता आणि परिणामांबाबत चिंता. जळगाव जामोद तालुक्यात खाणकामाचा प्रचंड विस्तार होत आहे. या भागात अनेक खाणी कार्यरत असून त्यांच्या कायदेशीर स्थितीबाबत स्पष्टता नाही. विशेषतः इस्लामपूरजवळील भेलके यांच्या खाणीजवळ आणखी एक नवीन खदान पडल्याचे वृत्त आहे. पुण्याच्या ठेकेदारांनी जमीन विकत घेऊन ही खदान सुरू केली असल्याचे समजते. खाण व्यवसायाचा वाढता विस्तार. पिंपळगाव काळे ते करणवाडी या मार्गावर रस्त्याच्या विकासात सुधारणा करण्यात आली आहे. हा रस्ता खाण व्यवसायासाठी महत्त्वाचा ठरत आहे. दोन प्रमुख ठिकाणी रस्त्याचा वापर माल वाहतुकीसाठी होणार आहे. स्थानिकांमध्ये यामुळे संमिश्र भावना दिसत असून पर्यावरणीय परिणामांबाबत चिंता व्यक्त केली जात आहे.
नाही नाही कॉन्ट्रॅक्शन.
ठेकेदारांची भव्य गुंतवणूक. या खाण प्रकल्पामध्ये पुण्याच्या ठेकेदारांनी प्रचंड प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. अब्जावधी रुपयांचा खर्च करून रेल्वे डब्यांसारखी रूम्स, नवीन डीपी आणि भव्य घरे बांधण्यात आली आहेत. ठेकेदारांकडे मोठ्या प्रमाणावर अत्याधुनिक साधनसामग्री उपलब्ध आहे. यामध्ये मोठमोठी जेसीबी वाहने, दहा चाकी टिप्पर, ट्रॅक्टर आणि सुरंग खोदण्यासाठी विशेष मशीन्स यांचा समावेश आहे. मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू. या खाणीतून मोठ्या प्रमाणावर माल बाहेर काढला जात आहे. किती हजार ब्रास माल या ठिकाणी उपलब्ध आहे आणि यासाठी किती लाखांची रॉयल्टी भरली जाणार आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती उपलब्ध नाही. मात्र सध्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असल्याचे दिसून येत आहे. या व्यवसायामुळे स्थानिक मार्गांवर वाहतुकीचा ताण वाढण्याची शक्यता आहे. पर्यावरणीय आणि सामाजिक परिणामांची शक्यता. अनियंत्रित खाणकामामुळे पर्यावरणीय हानी होण्याची शक्यता वाढली आहे. भूजल पातळी घटणे, धुळीचे प्रदूषण वाढणे आणि जमिनीची धूप यांसारखे परिणाम भोगावे लागू शकतात. स्थानिक शेतकरी आणि रहिवाशांमध्ये याबाबत चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाची भूमिका महत्त्वाची. या प्रकरणात स्थानिक प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. खाणकाम कायदेशीर आहे की नाही याची तपासणी करणे आणि पर्यावरण संरक्षणासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. तसेच ठेकेदारांना ठरवून दिलेल्या नियमांचे पालन करण्यास भाग पाडणे गरजेचे आहे.
नाही नाही कॉन्ट्रॅक्शन. अच्छा अच्छा.
भविष्यातील उपाययोजना. पर्यावरणीय परिणाम टाळण्यासाठी नियमन आवश्यक आहे.
खाण व्यवसायामुळे स्थानिकांच्या जीवनमानावर विपरीत परिणाम होऊ नये यासाठी प्रशासनाने वेळोवेळी निरीक्षण करावे. तसेच स्थानिकांना विश्वासात घेऊन योग्य तो तोडगा काढावा. जळगाव जामोद तालुक्यातील खाण व्यवसायाचा हा विस्तार स्थानिकांसाठी संधी तसेच आव्हान ठरत आहे. या व्यवसायामुळे विकासाच्या संधी निर्माण होत असल्या तरी पर्यावरण आणि कायदेशीर बाबींवर प्रशासनाचे लक्ष राहणे अत्यावश्यक आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.